नऊशे सात मेगाहर्ट्स आणि न्यूज ऑन ए I R ॲपवर आपण ट्यून केलंय आकाशवाणी कोल्हापूर केंद्राचं प्रसारण. श्रोते हो, सकाळचे सहा वाजून सत्तावन्न मिनिटे झाली आहेत. प्रसारित करीत आहोत कार्यक्रम गंमत शब्दांची.
गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे घडी. घडी घडी मोरा दिल धडके. आजोबा टीव्हीवर लागलेल्या गाण्यासोबत गुणगुणत होते. बरं झालं आजोबा आठवण करून दिलीत. आजी, ए आजी, मनू जोर जोरात हाका मारत होती. आजी म्हणाली, अगं काय झालं? अगं तो परवाचा विषय अर्धाच राहिला की आपला, घडी घडीवाला. अच्छा, घडी मोडायचा होय. अगं त्याचं कसं आहे माहितीये का मनू, पूर्वी वर्षातून एखाद दुसरीच साडी विकत घेतली जायची. त्यामुळं नव्या कोऱ्या साडीचं अप्रूप असायचं प्रत्येकीला. म्हणून नवी आणलेली साडी आधी स्वतः न नेसता जावेला, नंडेला किंवा शेजारणीला नेसायला दिली जायची. मग ती शेजारीण अगदी गरीब असली तरी तिच्या अंगाला नव्या कोऱ्या साडीचा स्पर्श व्हायचा आणि तो आनंद वेगळाच असायचा त्यावेळेला. म्हणजे मग प्रत्येकीला एकमेकीची नवीन साडी नेसायला मिळायची का? अगदी बरोबर. यालाच घडी मोडणं असं म्हणतात. पण आजी, विस्कटलेले कपडे दुहेरी तिहेरी फोल्ड करणं म्हणजे पण घडीच ना ग. आणि फोल्ड your hands पण आहेच की, मनू हाताची घट्ट घडी घालत म्हणाली. आणि हो मनू, ती एकदाच फोल्ड करायची बरं का, नाहीतर अवघड होऊन जाईल सगळं. आणि मग आजोबा म्हणतायत गाण्यातली घडी ती कुठली? अगं त्याचा अर्थ क्षण किंवा वेळ. हिंदीमध्ये घड्याळाला घडी असं म्हणतात. छोट्या घागरीला सुद्धा घडी असं म्हणतात. मोठा घडा, छोटी घडी असा अर्थ आहे. आणि घडी बसणे, घडी बिघडणे हे वाक्प्रचार सुद्धा आहेत बरं का मनू. याचा अर्थ अगदी परस्पर विरोधी आहे. व्यापाराची घडी बसणे म्हणजे व्यापार सुरळीत चालणे किंवा जम बसणे. आणि नेमकं याच्या विरोधी म्हणजे घडी बिघडणे म्हणजे अव्यवस्थित होणे किंवा सुरळीत न होणे, असा घडीचा अर्थ. आणि घडी बिघड गई म्हणजे घड्याळ बिघडलं असं होतं. आजी, माझ्या एक लक्षात आलंय बघ, आपण एक शब्द घेतला तर आपला किती शब्दांचा अभ्यास होतो ना, आणि खूप त्यातून शिकायला मिळतं. आता माझी ही घडी बसलीये म्हटलं मराठीत, असं म्हणून मनू हसायला लागली. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.